भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर प्रथमच राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचे भंडारा जिल्ह्यात आगमन झाले. यावेळी त्यांनी विश्रामगृह भंडारा येथे अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी संवाद साधला. राज्यमंत्री तथा वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर हे दिनांक 2 सप्टेंबर रोजी भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर प्रथमच भंडारा जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून दाखल झाले. याप्रसंगी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचे विश्रामगृह भंडारा येथे सकाळी 11 वाजता दरम्यान माजी खासदार सुनील मेंढे, आमदार नरेंद्र भोंडेकर, जिल्हाधिकारी सावन कुमार, पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भंडारा जिल्ह्यातील सर्व मान्यवर नागरिक, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच प्रशासकीय अधिकारी वर्ग यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. भंडारा जिल्हा हा ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि कृषीप्रधान वारसा लाभलेला असून येथे विकासाच्या असंख्य संधी आहेत. जिल्ह्यातील शेतकरी, कामगार, युवक, युवती, महिला, बचत गट, उद्योजक आणि व्यापारी वर्ग यांच्या एकत्रित प्रयत्नांतून भंडारा जिल्हा प्रगतीच्या वाटेवर नेण्याचे माझे प्रामाणिक ध्येय आहे, असेही यावेळी पालकमंत्री महोदयांनी सांगितले.